तर पार्सल काय आहे अंदाज लावा. हॅलो मित्रांनो, तर विषय असा होता की आपण 2-4 दिवसापूर्वी एक पार्सल ऑर्डर केलं होतं. ते पार्सल आलेलं आहे, तर ते पार्सल आता आपल्याला घ्यायला जायचं आहे. हॅलो, तर मित्रांनो, आपलं आलं आहे आता पार्सल, बघू शकतात. बघू शकता, आपलं माईक आलेलं आहे, आपण ऑर्डर केला होता फ्लिपकार्टवरून. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपलं पार्सल आलेलं आहे, तर बघू शकतात. तर पार्सल काय आहे अंदाज लावा. तर पार्सल हे आहे की आपण माईक ऑर्डर केला होता 2-4 दिवसापूर्वी, तर ते आज आलेलं आहे, तर आपण ते घेऊन आलेलं आहे. पार्सल काही एवढं का महाग वगैरे नाही आहे. तर माईक आपल्याला बसलेला आहे 350 रुपयाला. तर आपण तुम्हाला खोलून दाखवतो. तर मित्रांनो, आपण अशा पद्धतीचं पार्सल आपलं ओपन करत आहोत. बघू शकता, पॅकिंग वगैरे चांगली आहे. हे आपलं पार्सल आहे, चांगलं काही बघू शकता. बघू शकता मित्रांनो, एकदम पॅकिंग एकदम भारी पद्धतीने केलेली आहे. तर बघा मित्रांनो, माईक या पद्धतीचं ठेवलेलं आहे मध्ये, दिसत असेल तुम्हाला. हे माईक आहे, तर आपण बाहेर काढतोय माईकला. हे माईकचे बटन आहे. मित्रांनो, अशा पद्धतीचं माईक आहे. माईकला बटन दिलेलं आहे, हा एक चिमटा आहे. तर हे मोबाईलला कनेक्ट करण्यासाठी एक ब्लूटूथ आहे. आणि तर मित्रांनो, बघू शकतात, आपण असं शर्टला हे लावू शकतोय, दिसत असेल तुम्हाला. तर असं शर्टला आपण हे लावून आपलं ब्लॉग बनवू शकतोय. हॅलो, तर मित्रांनो, बघू शकतात आपले बंधू आहे. तर हे आपल्या बंधूने आपल्याला कनेक्ट करून दिलं आहे. तर आपण ह्या माईक ऑर्डर केला होता, तर आपल्याला आवाजासाठी प्रॉब्लेम येत होता भरपूर असा. तर हे बघू शकतात, हा माईक आहे, कनेक्ट वगैरे झालेला आहे. बघू शकता, त्याच्यामध्ये हिरवा लाईट लागलेला आहे. तर आपण ज्यावेळेस व्हिडिओ वगैरे बनवत राहू, कुठे शूट वगैरे करत राहू, तर त्या असा हा माईक आपल्या शर्ट या ठिकाणी असं लावून द्यायचा आणि आपण आपला मोबाईल असा धरून आपले व्हिडिओ बनवू शकतोय. तर मित्रांनो, तर माईक तर मला भरपूर असा आवडलेला आहे. तर thank you so much आणि धन्यवाद तुमच्या मनापासून व्हिडिओ बघितल्याबद्दल आभारी.
करा भावाला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Thank you.